जन्मतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आडनाव हे आंबेडकर नव्हते, तर काय होते? आंबेडकर हे नाव कसे त्यांना मिळाले याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी लतिका, आपल्या आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाबासाहेबांचे वडील रामजी सपकाळ हे घराणे कोकणातील आंबवडे या मूळ गावचे, त्यामुळे पुढे गावच्या नावावरून सुरुवातीला आंबावडेकर नाव होते. त्यानंतर प्राथमिक शाळेत बाबासाहेब शिकत असताना कृष्णाजी केशव आंबेडकर नावाचे ब्राह्मण शिक्षक या छोट्या भीमावर खूप प्रेम करायचे. या शिक्षकांनी प्रेमापोटी आपल्या स्वतःचे आडनाव त्यांना दिले. त्यांचे कारण असे होते की त्यांचं म्हणणं होतं की हे आडनाव आडनीट म्हणजेच मध्येच होत आहे, म्हणूनच हे स्वतःच्या आडनावासारखे आंबेडकर केलं आणि शाळेच्या रेकॉर्डला देखील तसाच बदल करून घेतला. शेवटपर्यंत बाबासाहेबांच्या मनात या शिक्षकांचा आदर कायम राहिला. धन्यवाद.